स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या मार्गदर्शिकेमधील शेकडेवारी काही प्रश्न बघणार आहोत जे सरावासाठी दिलेले आहेत. शेकडेवारीला हा एकूण आज चौथा व्हिडिओ आहे आणि सराव प्रश्न संचातला हा पहिला व्हिडिओ आहे. उदाहरण बघूया. पहिलं, सहाशेचे किती टक्के दोनशे चाळीस होतात. आपण शिकलो होतो पहिल्या व्हिडिओमध्ये, पण आपण काही गोष्टी सांगितल्या होत्या. चे म्हणजे गुणुले असतं, सहाशे चे म्हणले सहाशे गुणुले किती टक्के, ते टक्के आपण इथं गुणुले करत होतो, ते एक्स मानूया आणि ते किती होत आहेत म्हणतंय दोनशे चाळीस होत आहेत. तर आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. इथं हे एक्स टक्के म्हणजेच एक्स भागिले शंभर असतं आणि मग सहाशेचा छेद आपण शंभर सहाशेच्या खाली छेद एक घेतो. ज्यावेळेस भा दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचे चिन्ह असतं त्यावेळेस तिरका भाग देण्याचा प्रयत्न करतो आपण. सहा एक्स सहा उरलेले, हे दोन शून्यला हे दोन शून्य गेले, हे उरले सहा आणि इथले एक्स, सहा एक्स झाले. सहा एक्स ची किंमत दोनशे चाळीस आली. एक्स ची किंमत काढायची आपल्याला, एक्स बरोबर दोनशे चाळीस, हे सहा या बरोबरच्या विरुद्ध बाजूला आणल्यानंतर त्याला आपण पक्षांतर म्हणतो. सहा एक्स ला एकटं ठेवलं, हे इथं गुणाकार असल्यामुळे इकडे भागाकार होणार. सहा एके सहा, सहा चौक चोवीस, शून्याचा भाग बसला शून्य, उत्तर आलं चाळीस, चाळीस टक्के. सहाशेचे चाळीस टक्के म्हणजे दोनशे चाळीस होतात. पर्याय क्रमांक दोन. आता हे उदाहरण सोडवायचं मित्रांनो, आपण बघितलंय चे म्हणजे गुणिले पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर. आता सरावाने आपल्या असं लक्षात आलं की बाबा सातशे गुणुले पंचवीस छेद शंभर आहे किंवा एक छेद चार आहे, ह्या दोन शून्यला हे दोन शून्य जाणार आहेत आणि सातचा आणि पंचवीसचा गुणाकार होणार आहे एकशे पंच्याहत्तर. आता इथून पुढे उदाहरणात अशा प्रकारचं उदाहरण असेल दोन शून्याचं, तर ह्या दोन शून्य ह्याच्या खाली जे शंभरच्या असणार आहेत त्याच्या दोन शून्याचे घालून डायरेक्ट ह्या सातचा याच्याशी गुणाकार जर केला, हे मांडण्याची गरज न पडता आपण उत्तर काढू शकतो. उत्तर आहे एकशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन. पुढचं उदाहरण मित्रांनो क्रमांक तीनचं, एका संख्येचा तीन छेद पाच म्हणजे किती टक्के. ज्यावेळेस आपण मूलभूत गोष्टीचा पहिला व्हिडिओ पाहिला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं, ज्यावेळेस अपूर्णांकाचा आपल्याला टक्केमध्ये रूपांतर करायचं असतं त्यावेळेस आपण अपूर्णांकाला अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला एकतर गुणतो किंवा एकतर भागतो आणि त्याच्यानंतर गुणल्यानंतर किंवा भागल्यानंतर काय होणं अपेक्षित असतं तर त्याचा छेद शंभर मध्ये रूपांतरित होणं आवश्यक असतं. आता इथं गुणावं लागणार आहे, भागून शंभर करू शकत नाही. गुणायचं म्हटल्यानंतर याला आणि याला सारख्या संख्येने गुणावं लागणार आहे अंशाला आणि छेदाला.
छेदाला किती न गुणावं म्हणजे शंभर होणार आहे. वीसा पाच शंभर म्हणजे वीस न गुणावं लागतं, म्हणून वर किंमत न बदलण्यासाठी अंशाला सुद्धा वीस नच गुणावं लागणार आहे. आणि मग साठ छेद शंभर असं या अपूर्णांकाचं रूपांतर होतंय. आणि एखाद्या संख्येचा शंभरशी भागाकाराच्या रूपात तुलना करणं म्हणजेच टक्के असते, आणि म्हणून पर्याय साठ टक्के हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. सत्तरचा चाळीस टक्के बरोबर सातशेचा किती टक्के? आता इथं एका दोन उदाहरण आहेत आपल्याला. सत्तरचा चाळीस टक्के आपल्याला माहित करून घ्यावं लागेल. सत्तरचा चाळीस टक्के चा म्हणजेच गुणुले सत्तर गुणुले चाळीस छेद शंभर, एक शून्याला हे शून्य गेला, ह्या शून्याला हे शून्य गेला, ह्या दोन्हीचा गुणाकार केला अठ्ठावीस आलं. म्हणजे सत्तरचा चाळीस टक्के हा अठ्ठावीस आला. आणि मग सातशेचा किती टक्के, हा अठ्ठावीस म्हणजे सातशेचा किती टक्के असं पुढे त्याचा अर्थ होतो. अठ्ठावीस म्हणजे सातशेचा किती टक्के, सातशेचा माहित नाही किती टक्के प्रश्नचिन्ह आहे, बरोबर अठ्ठावीस. हा एक्स टक्के म्हणजेच एक्स छेद शंभर आणि चा म्हणजे गुणुले. आपण मागा बघितलं होतं त्या पद्धतीने शून्याला शून्य घालून टाकायचं, सात एक्स बरोबर अठ्ठावीस. एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ला एकटं ठेवलं, हे सात एक्स बरोबर गुणाकारात आहे, बरोबरच्या विरुद्ध बाजूला गेला दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर ते भागाकार होतं, अठ्ठावीस भागिले साठ चार, पर्याय क्रमांक दोन चार टक्के. ज्यावेळेस अशा पद्धतीचे उदाहरण असेल से मध्ये दिलेलं, त्यावेळेस काय करायचं, पटकन ह्या दोन शून्य ह्याच्या खालच्या शंभर साठी घालून टाकायच्या. बारा गुणुले बारा पॉईंट पाच किंवा बारा गुणुले बारा दोन चोवीस आणि एक पंचवीस छेद दोन अशा पद्धतीने हे गणित येणार आहे. हे पंचवीस छेद दोन कसं आलं तर याचं पूर्णांकयुक्त रूपांतर केलंय आपण. बारा छेद हे दोन शून्य का घाललं तर ह्याच्या खाली शंभर आहे, त्या शंभरचे दोन शून्य पुढे गुणाकार येणार आहे. डायरेक्ट उदाहरण सोडवायला लागलोय आपण, सरावानं आपल्याला ते लक्षात येते. मग आता हा गुणाकार अशा पद्धतीने करू शकतो किंवा असा करू शकतो, बे एक बे बे सहा बारा, पंचवीस गुणिले सहा, उत्तर आलं दीडशे. किंवा इकडे बघूया, बारा पंचे साठ, हातचे गेले सहा, बारा दोन्ही चोवीस आणि सहा तीस, हातचे गेले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा. इथं एक घरानंतर दशांश चिन्ह होतं म्हणून इथं एक घरानंतर दशांश चिन्ह दिलं. दशांश चिन्हानंतर शून्य असतं तर आपण ते विचारात घेत नाहीत, म्हणजे उत्तर आलं दीडशे. परंतु इथं डायरेक्ट दीडशे दिलेलंच नाही. इथं काय केलंय, पाचचा वर्ग गुणिले तीन, पाचचा वर्ग पंचवीस गुणिले तीन पंच्याहत्तर, पाचचा वर्ग पंचवीस गुणिले चार शंभर, पाचचा वर्ग पंचवीस गुणिले पाच एकशे पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस गुणिले सहा बरोबर एकशे पन्नास. पर्याय क्रमांक चार हा आपल्या उत्तराशी जुळणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. हे डायरेक्ट का केलं तर हे असंच होणार आहे शेवटी बाराशे गुणिले बारा पूर्णांक एकशे दोन भागिले शंभर, कारण टक्के, आणि मग ह्या दोन शून्य हे दोन शून्य जाणार. हे आपल्याला आता सर्व लक्षात आलंय. त्यामुळे ज्यावेळेस इथं पूर्ण शतकात असेल त्याचे दोन शून्य घालून टाकायचे आणि किती टक्के विचारले त्याला गुणाकार करायचा. पाच किमीचा सात पूर्णांक एकशे दोन म्हणजे साडेसात टक्के म्हणजे किती मीटर होईल. इथं मीटर आहे, इथं किमी आहे, ह्याला आपण मीटर मध्ये करून घेऊ शकतो. पाच किलोमीटर म्हणजेच किती मीटर होणार? एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर, पाच किलोमीटर म्हणजेच पाच हजार मीटर, आणि पाच हजार मीटरचा साडेसात टक्के, हे दोन शून्य ऑलरेडी जाणार आहेत, ते कसे जाणार आहेत ते बघूया अजून एकदा. चा म्हणजे गुणिले सात पूर्णांक एकशे दोन भागिले शंभर, ह्या दोन शून्यसाठी ह्या दोन शून्य जाणार, म्हणजे आता पन्नास आणि साडेसात, हे साडेसात होतं सात पॉईंट पाच, यांचा गुणाकार करायचा, सात पॉईंट पाच गुणिले पन्नास, शून्य दिला, पाचा पाचा पंचवीस, सातशे गेले दोन, साता पाचा पस्तीस आणि दोन सदोतीस, दशांश चिन्ह होतं इथं एका घरानंतर, म्हणून इथं एका घरानंतर दशांश चिन्ह दिलं. दशांश चिन्हानंतर शून्य असतील तर आपण ते विचारात घेत नाहीत. तीनशे पंच्याहत्तर आलं, तीनशे पंच्याहत्तर मीटर. आणि मग पर्याय आपल्याला उपलब्ध आहे का बघूया. पर्याय आपला पहिलाच आहे की तीनशे पंच्याहत्तर मीटर. मूलभूत संकल्पना समजून घेताना किंवा सरावातली उदाहरणं ज्यावेळेस आपल्याला नमुन्याची उदाहरणं दिली होती त्यातलं पहिलंच उदाहरण अशा स्वरूपाचं होतं. एकशे सत्तर हे कोणत्या संख्येचे पाच टक्के आहे. आता इथं काय दिलंय आपल्याला, कोणत्या संख्येचे, संख्येचेच माहित नाही आपल्याला, ती संख्या आपण एक मानू, गुणुले किती टक्के दिलंय, पाच टक्के दिलंय, पाच टक्केच म्हणजेच पाच छेद शंभर, आणि किती टक्के किती आहे ती एकशे सत्तर आहे. एकशे सत्तर हे कोणत्या संख्येचे पाच टक्के आहे हे मांडून घेतलं. गणिताच्या रूपात मांडल्यानंतर आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स ला हे गुणाकारात आहे पाच छेद शंभर, एक्स ची किंमत काढायची आहे, बरोबरचं चिन्ह दिलं, हे बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला जाणार आहे, त्यावेळेस काय होणार, एकशे सत्तर लिहिलं, इथं भागाकारात असलेले शंभर हे गुणाकारात जाणार आणि इथं गुणाकारात वर असणारे पाच हे भागाकारात येणार.
पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पुढे शून्य आला. आता इथं दोन शून्य झाले, सतरा गुणिले एकशे सत्तर गुणिले वीस झालं, दोन शून्य देऊन टाकले आपण, हा एक शून्य आणि हा शून्य गुणाकार करताना, आणि सतरा दोन्ही चौतीस असा गुणाकार आला. एकशे सत्तर गुणिले वीसचा तीन हजार चारशे गुणाकार आला. तीन हजार चारशे आपल्याला पर्याय आहे, पर्याय क्रमांक तीन. शेकडेवारीचा मूलभूत संकल्पना समजून घेताना आपण शिकलो होतो की चे म्हणजेच गुणाकार, एकोणीस छेद सत्तावीस चे म्हणले गुणाकार किती टक्के म्हणले सत्तावीस टक्के. सत्तावीस टक्के म्हणजेच काय, सत्तावीसशे शंभर अशी भागाकाराच्या रूपात केलेली तुलना ते आपण असं लिहितो. आणि मग हे म्हणजे किती म्हणून विचारले पुढे. आता दोन अपूर्णांक आहेत आणि दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, त्यावेळेस आपण काय करतो, ह्यांना संशोधित असं जाते का बघतो, आणि दुसरं काय करतो, तिरकस भाग जातात का बघतो. तिरकस भाग जातोय, तिरकस भाग गेला, उरलं काय आपल्याकडे एकोणीस छेद शंभर. आता हे एकोणीस छेद शंभर, एकोणीसशे शंभरशी भागाकाराच्या रूपात तुलना केली म्हणजेच एकोणीस टक्के, आणि एकोणीस टक्के पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे पहिलाच. आता इथं उदाहरण दिलं बघा, एक रुपयाचे एक्स टक्के म्हणजे सतरा पैसे, तर एक्स ची किंमत किती किंवा एक्स बरोबर किती. आपण मूलभूत संकल्पना समजून घेतल्याप्रमाणे इथं पैसे दिले म्हणून पहिल्यांदा ह्याचं आपण पैशात रूपांतर करणार आहोत. पैशात रूपांतर केलं होणार आहे शंभर पैसे, शंभर पैशाचे म्हणून गुणले एक्स टक्के म्हणजेच एक्स भागिले शंभर, शंभरला शंभर गेले, बरोबर काय दिले सतरा पैसे दिले, म्हणजेच एक्स ची किंमत काय आली सतरा पैसे आली, म्हणजेच सतरा टक्के आले, सॉरी सतरा आले, पैसे नाही इथे लिहू शकत आपण, सतरा आले. एक्स ची किंमत किती आली सतरा आली. परत एकदा समजून घ्या, हे शंभर आहे, शंभरचे एक्स टक्के म्हणजे सतरा पैसे दिले, ह्या शंभरला ह्या ह्याच्या खाली येणाऱ्या शंभरला भागल्यामुळं उरलं फक्त एक्स, आणि एक्स चीच किंमत सतरा आहे म्हणून एक्स ची किंमत सतरा आहे. पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. आणखीन एक उदाहरण बघूया. एका गावाची लोकसंख्या एक लाख वीस हजार वरून एक लाख अडतीस हजार झाली तर किती टक्के वाढ झाली असं विचारले. सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, टक्केवारीतली वाढ करण्यापूर्वी निव्वळ वाढ किती झाली तर एक लाख वीस हजार वरून एक लाख अडतीस हजार, तोंडी आपल्याला अशी देते किती वाढलेत अठरा हजार वाढलेत, आणि हे अठरा हजार म्हणजेच एक लाख वीस हजारचे एक्स टक्के आहेत.
ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, बाराशे एक्स बरोबर अठरा हजार. एक्स ची किंमत काढायची आहे, बरोबरच्या इकडल्या बाजूला एक्स ठेवलं, हे बाराशे बरोबरच्या तिकडल्या बाजूला गेल्यानंतर एक्स बरोबर गुणाकारात असल्यामुळं इकडल्या बाजूला जाऊन भागाकार होणार आहेत. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, बारा एक्के बारा, सहा उरले, सहाच्या पुढे हा शून्य घेतला, साठ झाले, बारा पंचे साठ, पंधरा आले. आता हे गणित आणखीन आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो. वाढ किती आहे आपली? अठरा हजार आहे. ती कधी किती लोकसंख्या मागे वाढले? एक लाख वीस हजार लोकसंख्येमाग अठरा हजार वाढले. तर टक्केमध्ये काढायचं म्हणजे शंभर मागे किती वाढले? शंभर गुणुले अठरा हजार भागिले एक लाख वीस हजार. एक दोन तीन चार, दोन शून्य दोन शून्य, इथल्या दोन शून्य गेल्या, एकशे ऐंशी उरलं, बारा एक बारा, सहा उरलं, सहावर शून्य घेतला, साठ झालं, बारा पंचे साठ, पंधरा टक्के. शंभर मागे किती म्हणजेच टक्के, शंभर मागे पंधरा आलं, शंभर मागे पंधरा म्हणजेच पंधरा टक्के. पर्याय आपल्याकडे आहे पर्याय क्रमांक एक, पंधरा टक्के. ए चे सात पूर्णांक एकशे दोन किंवा साडेसात टक्के म्हणजेच साडेसातशे, तर ए बरोबर किती? खरं तर हे गणित तोंडी सुटते. साडेसात टक्के म्हणजे साडेसातशे, एक टक्का म्हणजे किती असं काढून किंवा ह्याच्या दहा टक्के काढत गेलो, साडेसातच्या दहा पट केली, अशा पद्धतीने करू शकतो. परंतु आपण गणिताच्या पद्धतीने मांडणी करून सोडू. कसं सोडवायचं बघूया. ए चे ए गुणिले हे साडेसात आहे म्हणजे सात पॉईंट पाच आहे, सात पॉईंट पाच टक्के म्हणले त्याच्यामुळे खाली शंभर येणार आहे, बरोबर साडेसातशे. आता ए ची किंमत विचारली आहे म्हणजे ए ला एकट्याला बाजूला ठेवावं लागेल आणि हे बरोबरच्या इकडल्या बाजूला जाणार आहे, ते तिथं उलट होणार आहे, म्हणजे इथं भागाकारात आहे ते तिकडे गुणाकारात होणार आहे. साडेसातशे गुणुले शंभर भागिले सात पॉईंट पाच येणार आहे. आता हा पॉईंट घालवण्यासाठी आपण ह्याला गुणुले दहा करू, पॉईंट जाईल, आणि याला पण गुणुले दहा करू, पॉईंट गेला, दहा न गुणल्यामुळे पॉईंट गेला. आता पंच्याहत्तर एके पंच्याहत्तर, दहा, आणि मग ए बरोबर दहा गुणुले हे दहा गुणुले दहा आणि हे दहा, एक दोन तीन चार, दहाचा चौथा घात, दहाचा चौथा घात आपल्याकडे पर्याय आहे. हे इथं शंभरचा आपण दहाच्या कशामुळे केलं तर पर्याय सगळे आपल्याला दहाच्या घातांकात रूपात दिलेत. किंवा मग गुणाकार जर केला शंभर गुणिले दहा एक शून्य वाढला, त्याला परत गुणिले दहा म्हणजेच एक शून्य वाढला, एकच्या पुढे चार शून्य झाले म्हणजेच दहाचा चौथा घात. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक चार. शेवटचं एक उदाहरण बघूया आणि हा आजचा व्हिडिओ किंवा आजचा हा तास आपण बंद करूया. उर्वरित जे सरावासाठीचे प्रश्न आहेत ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. कोणत्या संख्येची सत्तर टक्के म्हणजे चारशे नव्वद येते? कोणत्या ती संख्या आपण एक्स मानू, ची म्हणजे गुणाकार सत्तर टक्के म्हणजे सत्तर छेद शंभर आणि उत्तर किती येते म्हणतंय चारशे नव्वद. म्हणजे ही कोणती संख्या आहे ती काढायची आपल्याला. आता ह्याची किंमत काढायची म्हणल्यावर बरोबरच्या इकडल्या बाजूला ह्याला एकट्याला ठेवूया आणि हे बरोबरच्या इकडल्या बाजूला नेऊया. बरोबरच्या इकडल्या बाजूला नेत असताना इथं ते गुणाकारात आहे ते उलट होणार आहे तिकडं, म्हणजे हे जे भागाकारातलं आहे ते गुणाकारात होणार आहे आणि हे जे सत्तर वर आहे ते भागाकारात खाली येणार आहे. शून्याला शून्य गेला, सात एके सात, साती साती एकोणपन्नास, सात आले, सात गुणले शंभर सातशे. पर्याय आपल्याला उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक दोन. तर अशा प्रकारे आज आपण शेकडेवारी या चौथ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शकमध्ये दिलेले सरावासाठी जे प्रश्न आहेत, खूप सोपे प्रश्न आहेत, ते कसे सोडवायचे हे बघितलेलं आहे. उर्वरित प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर नक्की भेट द्या आणि या चॅनलविषयी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना माहिती सांगा. धन्यवाद.